लैंगिक अत्याचार झाला त्या, त्या, त्या विकृत मानसिकते विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने गावापासून ते राज्यापासून ते शहरापर्यंत आम्ही तुमची आणि आमचे मुलं बाळ सुरक्षित राहू शकत नाही या सरकार चले जाव आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत बोलणारे बरीचशी मंडळी आहेत मी अधिक न बोलता महाविकास आघाडीच्या वतीनं या सरकारचा आणि या घटनेचा निषेध करतो आणि जो कोणी गुन्हेगार आहे मग कोल्हापूरमध्ये घटना घडली मुंबईमध्ये घडली पुण्यामध्ये सुद्धा घटना घडलेली आहे या दौंडमध्ये सुद्धा ती घटना घडलेली आहे लातूर मध्ये पिंपरी मध्ये म्हणजे हे सगळे मोकाट गुन्हेगार या सरकारच्या जीवावरती मोकार सुटलेले आहेत यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या ठिकाणी मागणी करून या ठिकाणी थांबतो धन्यवाद आदरणीय दीप्तीदा चौधरी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करते बदलापूरची जी घटना झालेली आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आपण जमलेलो आहोत खर तर गुन्हेगारांना कुठलाही चाप राहिलेला नाही मोकाट असे सर्व गुन्हेगार फिरत आहेत आणि अतिशय चिमुरडे ज्यांना आपण मुलं म्हण अगदी छोटी छोटी मुलं ते सुद्धा सुरक्षित अगदी छोटी छोटी मुलं ते सुद्धा सुरक्षित नाही आहेत सर्वात सुरक्षित कुठे मुलं असतील तर आपण समजतो की आपलं स्वतःचं घर आणि शाळा परंतु जर शाळेतच सुरक्षित नसतील मुलं तर मग आपल्यासारख्या सर्वांनीच पालकांनी रस्त्यावर आलं पाहिजे आणि मला वाटतं या प्रकरणी गृहमंत्र्यांचा राजीनामा आपण सर्वांनी मागितला पाहिजे गृहमंत्री आपण राजीनामा द्या ही या ठिकाणी मी मागणी करते कारण जे नराधम मोकट सुटलेले आहेत त्यांना माहिती आहे की आपण या गुन्ह्यातून सुटणार आहोत आणि पुन्हा गुन्हा करण्यासाठी ते मोकळे असणार आहेत कुठल्याही गुन्हेगारांना अजिबातच काही शिस्त राहिलेली नाही आणि म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे गृहमंत्री आपण राजीनामा द्या जयदेवजी गायकवाड प्रथम आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करतो आज या ठिकाणी अतिशय संतप्तपणे आपण या ठिकाणी बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आदर देशाचे नेते आदरणीय ने साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्याच्या परिसरामध्ये उपस्थित आहोत बदलापूरची घटना खरं म्हणजे अतिशय क्रूर आणि मानवी संस्कृतीला एक धक्का लावणारी आणि समाजाचं एक नैतिक अधपतन झालं आहे की काय अशा प्रकारची एक शंका निर्माण करणारी अशा प्रकारची भयानक अशी ज्या घटना घडत आहेत आणि ती एकच घटना नाही तर आता सांगितल्याप्रमाणे एकामागे एक अनेक घटना सातत्याने होत आहेत आणि खरं म्हणजे या घटना होऊ नयेत यासाठी आपल्या राज्यसंस्थेची फार मोठी जबाबदारी असते राज्यसंस्थेने जो कारभार त्यांच्या हातामध्ये दिला आहे त्याचा योग्य तो खरं म्हणजे त्या अधिकारांचा उपयोग करून समाजामध्ये अशा प्रकारचे एक निर्भयपणाचं वातावरण निर्माण करणं त्यांची जबाबदारी असते पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं जे चित्र दिसतंय की एकामागे एक घटना संपूर्ण पालकवर्ग प्रत्येक मनुष्य अशा घटनांच्या बाबत त्यांचा एकदम थरकाप घडवणाऱ्या घटना आहेत आणि काळजी निर्माण करणाऱ्या घटना आहेत या घटनांचा जेवढा निषेध करावा हो, तेवढा कमी अशा प्रकारचं एक वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडत आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या या घटनेचा निषेध करताना मी देखील या घटनांचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द थांबतो नमस्कार आज आपण सगळे पुण्यामध्ये मोठ्या संख्येने आपण या आंदोलनात आणि या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी जमलेला आहोत आपल्याला सगळ्यांनाच पूज्य असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मूलभूत अधिकार आणि एक संविधान दिलं आणि या संविधानात प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आहे आणि न्याय हा प्रत्येकासाठी समान असला पाहिजे हा विचार त्यांनी इथे मांडला आणि बदलापूर असेल सातारा कोल्हापूर दौंड अशा अनेक घटना गेल्या पंधरा दिवसात आपण बघतोय की प्रचंड वाढलेल्या ले आपल्याला दिसत आणि प्रशासनाकडून अपेक्षित असं सहकार्य सगळीकडे आपल्याला दिसत नाही कारण का अनेक घटना अशा आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत आणि त्याची नोंद पोलिसांनी वेळेवर घेतली नाही म्हणून ही कृती वाढलेली आहे आणि त्या वर्दीची भीती ही राहिलेलीच नाही आपण ज्या पुण्यात इथे आहोत इथलीच घटना आहे की इथे पोलीसच किंवा पोलीस यंत्रणा ही रक्त बदललं किंवा जेव्हा कोणी एखादा ड्रग्जवाला माणूस असेल तो हॉस्पिटलमधून अटकेत आहे तो पळून जातो त्यानंतर अशा अनेक घटना पुण्यामध्ये कोयता गँग असेल अशा अनेक दुर्दैवी घटना सातत्याने आपल्या राज्यात आणि पुण्यात होत आहेत या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करते आणि एक महत्वाची गोष्ट आहे की हे सरकार किती असंवेदनशील आहे बघा आंदोलन जेव्हा बदलापूरला झालं तिथल्या सत्तेमधल्या लोकांनी असंच भाष्य केलं की बदलापूरला आलेले लोक सगळे बाहेरचे होते माझं म्हणणं कुठले का असू दे ना ते भारतीय होते आणि भारतीय लेखीसाठी तिथे लढत होते याची नोंद या सरकारने घेतली पाहिजे अतिशय असंवेदनशील सरकार आहे आणि शेवटी सत्य हे बाहेर आलंच दोन दिवसांनी हाच चॅनलवाल्यांनी आपल्याला सांगितलं की तिथला कोणीही बाहेरचा नव्हता ती, ती बाहेर बदलापूरची सामान्य मायबाप जनता होती जी लेखीसाठी लढत होती म्हणजे ह्याच्यात म्हणजे ह्याच्यातूनच या सरकारची विचारधारा काय किंवा कसा हा विचार करतात हे उघडं झालेलं आहे त्यातून माननीय मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं की एक बलात्कार झाला पुणे जिल्ह्यात आणि दोन महिन्यातच आम्ही त्या नराधामाला आम्ही फाशी दिली अशी जर कृती झाली असेल तर आपण सगळे जाहीरपणे मुख्यमंत्र्यांचा सत्कार करायला जाऊ जर ह्याच्यात सत्य असेल तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीत गलिच्छ राजकारण आणायचं आणि इतकं असंवेदनशील आज सरकार आजपर्यंत मी खरंच कधी पाहिलेला नाही हा विषय अतिशय गंभीर आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे ही फक्त त्यांची लेख नाही ही आपली लेख आहे त्यामुळे आपल्या सगळ्या लेखींच्या सुरक्षिततेसाठी जर सरकारला जमत नसेल तर आपण सगळे मिळून जबाबदारी घेऊया आणि महाविकास आघाडीचे आज सगळे मित्रपक्ष आहेत आपण सगळे मिळून एक उपक्रम करूया की आज या सरकारला जमत नसेल तर आपण आपल्या लेकींची जबाबदारी घेऊ आपण प्रत्येक शाळेत जाऊ आपण हात जोडून सांगू की बाबा काय मदत लागली तर आम्ही तुमच्याबरोबर खंबीरपणे उभे आहोत पण आज नंतर या राज्यातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय होऊ देणार नाही ही जबाबदारी आपण सगळे घेऊया आज जी घटना बदलापूरला झाली ती अतिशय म्हणजे गलिच्छ घटना आहे आणि जोपर्यंत या व्यक्तीला फाशी होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचा कुठलाही कार्यकर्ता स्वस्त बसणार नाही आपण सगळे एवढा पाऊस असला तरी या संवेदनशील विषयाबद्दल ज्या पोटतिटकीने आपण सगळे बोलताय मला असं वाटतं आपण सगळ्यांनी सगळं राजकारण बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी कामाला लागू या एवढीच आपल्याला विनंती करते प्रशांत दादा तुम्ही खूप चांगलं इथे नियोजन केलेलं आहे पण ही फक्त आपल्या आंदोलनाची सुरुवात आहे कारण आपल्याला गाववाडी वस्तीपर्यंत जाऊन मी काली दौंडला गेले होते तेव्हा ती कृती जवळपास पाच सहा वर्ष चालली होती कोणी हिंमत केली नाही बाहेर येऊन बोलायची आता आम्हाला पाच सहा वर्षांनी कळलंय कर कारण का एका पालकांनी हिंमत करून सांगितली तर आपल्याला फक्त कुटुंबांना पण हिंमत द्यायची गरज आहे की तुम्ही जर बाहेर आला तर तुमची बदनामी होणार नाही आणि मी आज इथे सगळे जे टीव्ही चॅनलवाले त्यांचंही कौतुक करते आणि आभार मानते कारण का दौंडची घटना असेल किंवा बदलापूरची घटना असेल या सगळ्यांनी अतिशय संवेदनशीलपणे रिपोर्टिंग केलेलं आहे ज्या आपल्या लेखी त्यांच्या कुटुंबाचं नाव किंवा ओळख कुठेही बाहेर आलेली नाही आणि माझी सगळ्या कार्यकर्त्यांनाही विनंती राहील की गडबडीने हाऊस व्हिजिट करू नका कारण का त्यांची ओळख कधीही बाहेर येता कामा नये कारण का त्या मुलांना पुढचं आयुष्य जगायचं त्याच्यामुळे त्यांची प्रायव्हसीचा मान सन्मान आपण केला पाहिजे पंधरा दिवसांनी तुम्ही त्यांच्या घरी गेला तरी चालेल पण घाईघाईनी जाऊ नका कारण का आता त्यांना काउन्सिलिंग वगैरेची मदत आहे त्याच्यामुळे माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की फार मीडियानी फार संवेदनशीलपणे हे विषय मांडलेले आहेत तीच संवेदनशीलपणा आपणही दाखवावा आपण इथे आलात आणि या मोठ्या आंदोलनाची ही फक्त सुरुवात आहे आपल्याला सुरक्षतेच्यासाठी खूप मोठं काम महाराष्ट्रात उभं करायचं आहे आणि पुन्हा एकदा या सरकारचा आणि त्या कृतीचा मी जाहीर निषेध करते जय यानंतर आदरणीय पवार साहेब एक प्रतिज्ञा बोलतील आपण ते मागे बोलायची त्याच्यानंतर साहेब संवाद साधतील अस्वस्थ करणाऱ्या प्रसंगाच्या जे होईल एकत्रित आलो माझ्या फुलला दोन बालिकेंचा जो अत्याचार झाला त्यांनी समन देशामध्ये महाराष्ट्राच्या नावलिकेला प्रचंड धक्का होतो आजचे राज्यकर्ते मुलीबाईंचे से स्त्रियांचा रक्षणाच्या संबंधाची जबाबदारी त्यांच्यावरती आहे त्याची जाण राज्यकर्त्यांना राहिली आहे आणि त्यामुळेच आपण बघितलं की बदलाभूषचा हकार झाला त्याचा निषेध होतोय त्याच कारखान्यामध्ये आणखीन काही ठिकाणी असा हाकारचे जोजी घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या एक दिवस असा घटना महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठेतरी भगिनींच्यावर अत्याचार करण्याच्या संबंधीची बातमी ही दुर्दैवाने तुळा आम्हाला वाचायला मिळते हे राज्य शिवछत्रपतींचं राज्य आहे शिवछत्रपतींनी आपल्या राजवतीमध्ये येण्याच्या फाटल्याने एका भगिनीचा तिच्यावर अत्याचार केला आणि ही तक्रार शिवाजी महाराजांच्या कधी घेण्याच्या नंतर शिवाजी महाराजांनी त्याचे हात कळम करण्याच्या समजण्याचे आदेश दिले आणि त्याला ही प्रचंड शिक्षा दिली आजच्या परिस्थितीमध्ये जे काही घटलं आहे त्याची गांभीर्यानं नोंद सरकारने घेतली पाहिजे संवेदनाशील ही भूमिका त्यांनी घेतली पाहिजे मला एका गोष्टीचं दुःख होत आहे की राज्य राज्याचे प्रमुख आणि त्यांचे सहकारी एक दोन सांगतायत की वर्णापुरच्या या प्रकरणामध्ये विरोधक राजकारण आहे मुलीबाईंच्या अत्याचाराच्या विविध आवाज कधी उठवला त्यांना राजकारण म्हणायचं हा जर निष्कर्ष राज्यकर्ते करत असतील तर राज्यकर्ते किती असंवेदनशील आहेत वगिंच्याकडून बघायचा त्याचा दृष्टिकोन किती चमत्कारिक आहे याची प्रस्थिती ही आपल्या सगळ्यांना येते जे काही घडलं ते महाराष्ट्रात घडू नये अशी आपली अपेक्षा आहे ज्यांनी घडवलं त्यांचा तीव्र निषेध हा तुम्ही केला पाहिजे मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो एक आपण आज या ठिकाणी शपथ घेऊया मी ती शपथ वाचतो माझ्यानंतर एक एक वेगळं आपण त्याचा पुनर करावा मी अशी शपथ घेतो की की मी सिंह होणारा हिंसाचार कधीही खपवून घेणार नाही माझे घर माझा महिला माझे गाव माझे ऑफिस कोणत्याही ठिकाणी जर महिलांचा छेडछाड

आणि या शून्य नगरीमध्ये सर्वच संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात महिलांसाठी अधिक अधिक सुरक्षित आणि भयुक्त स्थिती बनवण्याच्या प्रयत्न करेल जय हिंद यानंतर आपण राष्ट्रगीत करणार आहोत त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने मान्य काँग्रेसचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे हे आभार मानतील माझी सगळ्यांनी विनंती एक दोन मिनिट द इकडून बाजूला हा साहेबांच्या इकडून आपण राष्ट्रगीताला सुरुवात करतो मान्य अरविंदजी शिंदे राष्ट्रगीत राष्ट्रगीतला तयार हो सावधान जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पञ्जाब सिन्द गुजरात मराठा द्राविन उच्चलङ्गल यमुना गा उच्चल जलति तरङ्ग तब शुभ नामे जागे तब शुभ आशिष मागे गाये तब जय गाता जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 जय, जय, जय हे भारत माता की पुणे महाविकास आघाडीतर्फे आपल्या सर्वांचे नेते देश